माझा परिचय, मी महानाम, माझे गाव टेंभा, अमरावती जिल्हा. मी नेहमी मुंबईला जात 6 डिसेंबरला जायचं, परंतु इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ती इथं आले आहेत, तर मी 2 दिवसापासून इथंच रमलो आहो आणि काया वाचा मनाने इथं परित्राण पाठ चालू आहे आणि त्यांची पूजा अर्चा सर्व भावात्मक चालू आहे आणि मला इतका आनंद होत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये आपण किती भाग्यवान आहो. काही लोकांना तिकडे जायला मिळत नाही आहे, त्यांना इथंच हस्ती आले आहे, तर इथं दर्शन घडते त्यांना आणि सामुदायिक इथं आपण खूप भाग्यशाली आहोत की इथं हस्ती आलेले आहात. आता मी इथं रमलेला आहो असं मला वाटते का मी इतकीच माती घ्यावं असं माझं कायावाचा मनाने मत बोलते. Naya Akola हे खूप भाग्यशाली लोक आहेत, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्या हस्ती महान महान या धर्तीवर पुरुष जन्माला आले, त्यांच्या हस्ती इथे नया अकोल्यामध्ये आल्या आणि या काँग्रेस यशोमती ठाकूर आणि मी त्यांच्यासोबत हमेशा येत असतो, जात असतो, फिरत असतो आणि सतत मी याच्यामध्येच समाविष्ट झालेला हा. तरी हे आपण अमरावतीकर इथे येऊन दर्शन घेऊन भाग्यवान होतात आणि संतुष्ट होतात. हे सर्व समुदाय केंद्र बनणार आहे, सेंटर बनणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे प्रख्यात एक सेंटर होणार आहे आणि दर्शनासाठी यात्रेकरू हे ते सर्व यांचं अकोलेकरांचं सर्व वैभव थाटात हो आणि काँग्रेस यशोमती ठाकूर यांचं अतिसुंदर वैभव प्रस्थापित हो, हे माझे 2 शब्द बोलतो.
मी अरविंद नारायण बनसोड, नया अकोलाचा रहिवासी असून इथं अस्थिविहार, बाबासाहेबांच्या इथं अस्थिविहार आहे. 1956 साली बाबासाहेबांचे निधन झाले होते. त्यावेळेस फिरकाजी खोब्रागडे यांनी इथं मुंबईवरून अस्थी आणल्या आणि इथं बरेचसे नेतेगण येऊन गेले आहे आणि या अस्थीला दर्शन करून गेलेले आहे. आणि आता या 2-3 वर्षामध्ये यशोमतीताई येत आहे आणि मोठी रॅली घेऊन अमरावतीच्या आपल्या इरविन चौकामधून येत आहे इथपर्यंत. आणि गावागावातील बरेचसे लोक अस्थिच्या दर्शनासाठी येतात. काही लोक मुंबईला जाऊ शकत नाही आणि त्यांना असं वाटते की चला बुवा, Naya Akola इथं जवळपास आपल्या इथं अस्थि आहे, त्यासाठी आजूबाजूच्या खेड्यातील बरेचसे लोक अस्थिविहारामध्ये दर्शनासाठी येतात अमरावतीत. एक.
या अस्थिवारामध्ये अमरावती जिल्ह्यामधून सर्व सर्व लोक या अस्थिमध्ये आपल्या नया अकोल्यामध्ये 6 डिसेंबरला अस्थिवाराच्यामध्ये दर्शन घेण्यासाठी येतात आणि हा मोठा प्रोग्राम 6 डिसेंबरला यशोमतीताईच्या हस्ते होत असतो या आपल्या नया अकोल्यामध्ये. आणि इथे बरेचसे नेतेगण म्हणजे सुरुवातीला प्रकाशजी आंबेडकर, त्याच्यानंतर रामदासजी आठवले, रासू गवई आणि मोठे मोठे बरेचसे नेते येऊन गेलेले आहे आणि या अस्थिवाराला दर्शन घेऊन गेले आहे.
माझं नाव धनराज साधूजी गजबी. मी राहणारा Naya Akola येथील रहिवासी आहे. माझी जन्मतारीख 1/6/54 आहे. आणि या ठिकाणी जी अस्थी आणली ती पिरकाजी खोब्रागडे यांनी शिक्षण दशेमध्ये असताना ते अकॅडमीमध्ये शाळेत शिकत होते. त्यांना समजलं की भाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1956 साली मरण पावले. तर त्यांनी ते त्या शाळेत न जाता ते डायरेक्ट बडनेरा रेल्वे स्टेशनवर गेले आणि तिथून ते डायरेक्ट मुंबईला निघून गेले. तर राजभवनावर तुफान गर्दी होती. त्याच तुफान गर्दीतून पिरकाजी खोब्रागडे यांच्या पार्थिव देहाला त्यांनी स्पर्श करून खांदा दिला. नंतर ते चैत्यभूमीवर गेले. तिथे खूप मोठी पब्लिक होती, परंतु त्यांनी हे म्हटलं की मी माझ्या गावाला जाईल तर काय घेऊन जाईल बा, म्हणून ते पुन्हा दादर रेल्वे स्टेशनवर आले. तिथे 4 वाजेपर्यंत झोपले. 4 वाजता पुन्हा अधिक चैत्यभूमीवर गेले. त्यांच्या खिशामध्ये रुमाल होता, तो ओला केला आणि तिथून पिरकाजी खोब्रागडे यांनी अस्थी दस्तीमध्ये घेतली आणि ओली करून त्यांनी आपल्या पॅन्टच्या खिशात ठेवली आणि डायरेक्ट अमरावतीला परत आले. अमरावतीवरून Naya Akola इथे आले. इथे आल्यानंतर त्यांनी पुन्हा या गावातल्या लोकांना जमा केले की त्यांनी सांगितलं की मी बाबासाहेबांच्या अस्थी आणल्या आहे व ह्या कुठे ठेवायच्या आहे? तर आमच्या प्रकाश भाऊसाहेबांच्या घरासमोर पण निळा झेंडा आहे, पण तिथे थोडीशी जागा असल्या कारणास्तव तिथं काही त्या अस्थी विसर्जित केल्या नाही. पण ही जी जागा आहे या जागेमध्ये ही पुरीच जागा होती. इथे चांगलं तणकट वाढलं होतं. या हे खूप कोणाची ते का बाईची जागा होती. या जागेमध्ये त्यांनी लोकांनी मिळून इथं अस्थी प्रस्थापित केले. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते प्रस्थापित झाल्यानंतर या ठिकाणी बाबासाहेबांचे चिरंजीव भैयासाहेब आंबेडकर, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे, सुखदेवराव तिडके हे या ठिकाणी आले आहेत. नंतर रासू गवई हे तर हे आमचं बाहेर करत होतं. या ठिकाणी प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे हे या ठिकाणी येऊन गेले, पण या अस्थीची कोणीही दखल घेतली नाही. शेवटी आता या ठिकाणी एक जबलपूरचे भंतेजी आले होते, त्यांनी म्हटलं होतं का मला तुम्ही ह्या अस्थी इथं प्रस्थापित केल्या, पण इथं बा अस्थीचं विटंबना होते, म्हणून तुम्ही मला ह्या अस्थी द्या. आम्ही म्हटलं गावाला ना आम्ही तुम्हाला अस्थी देत नाही, आमचं काही आमचं रक्तपाती झालं तर चालत. नंतर संजय बंड यांनी आम्हाला त्यांच्या जे गोत्रेवाईच्या निधीतून आम्हाला 3.25 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला आणि हा सभामंडप तयार करून दिला. त्यापासून या अस्थीची चांगल्या तऱ्हेने जोपासना होत आहे. लोक या आणि इरविन चौकामध्ये जो बाबासाहेबांचा पुतळा आहे त्या पुतळ्याजवळ यशोमती ठाकूर यांनी त्या इरविन चौकापासून तर न्यायकोलापर्यंत रॅली घेऊन इथे 3 वर्ष झाले एकसारखी येऊन राहिली आणि चांगल्या तऱ्हेचा कार्यक्रम होऊन राहिला.